अरे बापरे, हे बघू बघू, काय काय होतं, काय होतं, काय करते?
पैसे.
कसले पैसे आहेत ती? हा, कसले पैसे आहेत?
नानाला द्यायचे.
कसले पैसे आहेत?
नानांना, नानांची पॉकेट मनी.
चल, काय म्हणतात बघू.
त्यांचे नाही का माझे इथं, तुमचे नाही का माझे.
मोजून घ्या किती आहेत बघा. हा, तुझीच आहेत. मला एक विचारायचं आहे.
800.
ना ना, मला पॉकेट मनी द्यायला पाहिजे की नाही? 800 नाही मोजले कस हातात घेतले की असं असंच करून नसतं ना ते.
आधी सांग.
काय?
तू काय म्हणला?
तुम्ही तुम्हाला पॉकेट मनी द्यायची का?
मग.
तुम्ही सगळ्यांनी मिळून मला आणि गायत्रीला पॉकेट मनी द्यायला पाहिजे, मामींला.
नवरा बरोबर असला काय पॉकेट मनी पाहिजे?
नवरा बघितला ना काय करतो, मी मग सांगितलं ना.
ना ना, बच्चन डायलॉग घालायचा आहे.
4, 5, 6, 7, 9, 10.
कॅन्सल झालं आपलं जायचं.
खुश तो बहुत हो गए तुम. काय म्हणा ना, करा ना, बच्चनवानी करा ना, अमिताभ बच्चनवानी. हाय.
बच्चनचं काय?
खुश तो बहुत हो गए तुम नाम.
इसको तो कुछ नहीं होता है.
हे काय होतं?
इससे कुछ नहीं होता है.
ये कुछ भी नहीं है.
तो
और थोड़ा चाहिए.
एकाच माणसाला नसते मागायचे सगळे.
हे मामा तुमचे पर्सनल येतं हे तुम्ही Social कामांसाठी वापरायचं नाही.
Personal. वापरायचं नाही ते.
घरी या, ही पडलं कमी, मी घेऊन आलो, हे असलं करायचं नाही अजिबात. ही पैसे तुम्ही तुम्ही याच्या चॉकलेट
तुमच्या बापान धंदा केलता का?
हा हा आता बापाने नाही केला, बापाला सांगायचं धंदा कसं करायचा.
खायच्या. तुम्ही याचं स्प्राईट प्यायचं, काय प्यायचं असेल ते प्यायचं.
हा.
ही पर्सनल खर्चासाठी आहे.
अरे बाई, पर्सनल कशाला म्हणतात माहिती का?
काय?
जिथे जे त्याच्या मार्गाने निघल्यावर मग पर्सनल होईल.
काजल.
आता सगळे कसे एक आहेत.
तसं नाही, तसं
शॅम्पू आण, आणला पाहिजे.
नाही नाही आणला पाहिजे.
नाही आणलं पाहिजे.
नाही आणला पाहिजे.
ह्या पैशातून नाही आणलं पाहिजे.
पर्सनल पर्सनलच असतं. हा, तुमच्या दाढीला जिलेट कमी पडलंय, ब्लेड कमी पडलंय, आणा पर्सनल. तुमची तुम्हाला बनेल कमी पडलंय, आणा. एक इमर्जन्सी एक खटा स्टॉक असला.
फक्त घरातल्याला आणायचं नाही ना?
अजिबात नाही.
घरातल्याला आणायचं ना, सांगितलंय ना, आणा तुम्ही.
ते उधारी खात्यावर आणायचं असतं डायरेक्ट, हे आणलंय मी इथून.
कसं आणायचं? कसं आणायचं? हॅलो, मी या दुकानात आहे, पैसे सोड रे, असं असं आणायचं.
<laughs> याला तर फोन उचलायचे आणि बोलायचं माहित नाही.
कोणाला?
तुला.
ना ना, माझा फोनचा नादच करू नका तुम्ही. मी not reachable असतो डायरेक्ट.
सर, आपल्याला खुश खबर आहे.
नाही असं दे.
काय?
आपलं जाणं कॅन्सल झालं.
कशामुळं?
कमान.
आपल्याला 2 महिने गरज नाही सध्या.
काय सामान काय अरेंज केलं का?
हम्म? 2 महिने लई नाही काम, मग चाल ठीक आहे, 2 महिने कॅन्सल करू
काय अरेंज केलं?
बरं झालं.
आपण.
वा वा वा.
सध्या रानात काम चालू आहे, जा तुम्ही तिकडं माती उचला जा, मी जाते आता.
काजल, काजल काय म्हणली? पॉकेट मनी जिथे का सगळे माणसं आहेत, मला द्यायला पाहिजे तुम्ही.
भाऊ, हिचे पैसे दिलेत, कोण दिलेत आता? तो दिले, त्यांनी दिले.
तीन दिलेत.
बरं, तिची झाली.
तुझे 1500 आज देतोय ना, इकडं बघ, हे आज तू तुझ्या कमाईची देतोय असंच आहे ना?
हं. हं.
मग तू ज्या वेळेस पुण्याला होता का त्यावेळेस ती अशी ही तुला तरी आता खिच्यातून काढता येते, तसे तर काढता बी नव्हते.
हं. हं. हं.
तुला जी द्यायचे त्याच्यातून 500 मी काढीत होतो.
बरं बरं.
हां, असं.
आमचं कॅन्सल झाले, आता आम्ही जातो. चल.
काय झालं गड्या?
पांगा पांगा पांगा, बास करा.